प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या सत्तावीस एप्रिलच्या भागामध्ये कार्तिक विचार करत असतो, या घरामधली सगळे वातावरण बदलतंय, म्हणजे माझ्यावरती कुणाला संशय यायच्या आधी मला इथून निघून जायला पाहिजे, नाहीतर नाहीतर सागरला पुरावा सापडला तर माझं काही खरं नाही, यासाठी मला ताबडतोब इकडून निघायलाच पाहिजे असं म्हणत कार्तिक आपली बॅग भरत असतो. पण तोपर्यंत तिकडे आता लाईट्स ऑफ होतात. लाईट्स गेल्यामुळे सागर तिकडे येतो आणि मोबाईलच्या टॉर्चमध्ये तो कार्तिककडे पाहायला लागतो. कार्तिक घाबरतो, कोण आहे कोण आहे तिकडे? यावरती सागर म्हणतो, मी आहे आणि तुमची ही कुठे जाण्याची तयारी चालू आहे? आता कार्तिक गडबडतो, तत पप करायला लागतो, काही नाही ते अलिबागला अलिबागला आणि तू आहेस होय सागर, मी खरंच खूप घाबरलो कोण आहे म्हणून. सागर म्हणतो, घाबरायचं काय, आपल्याच घरात आहेस ना तू. यावरती कार्तिक म्हणतो, हो म्हणजे कसं झालंय ना, एक दीड महिना झाला मी अलिबागला प्रोजेक्टवरती गेलोच नाहीये, त्यामुळे मला असं वाटतंय की अलिबागच्या प्रोजेक्टवरती मला जायला पाहिजे म्हणून मी तिकडे चाललोय. सागर म्हणतो, हो का, जा तुम्ही, पण तुम्हाला ना मी नवीन फोन ऑर्डर केलाय, म्हणजे तुमचा जुना फोन काही दुरुस्त होत नाहीये, त्यामुळे मी नवीन फोन तुम्हाला ऑर्डर केलाय आणि लवकरात लवकर हा नवीन फोन तुमच्यापर्यंत येऊन जाईल. यावरती कार्तिक म्हणतो, नवीन फोन, नवीन फोनची काय गरज होती, राहू दे की. सागर म्हणतो, असं कसं, माझ्यामुळे तुमचा जुना फोन तुटला की नाही, त्यामुळे नवीन फोनची मी ऑर्डर दिले, तो फोन तुम्हाला लवकर भेटेल. यावरती कार्तिक म्हणतो, पण सागर माझा तो जुना फोन. सागर म्हणतो, हे काय, मी थोड्या वेळात तुझा जुना फोन पण देतो, ये तू बाहेर उरकून, मला तुमच्याशी सगळ्यांशी महत्वाचं बोलायचं आहे आणि नवीन फोन तू जाईपर्यंत तुझ्या हातात असेल. असं म्हणत सागर बाहेर पडतो. इकडे कार्तिक विचार करतो, नशीब नशीब त्या आरतीला घाबरवून ठेवलंय, नाहीतर तिने तोंड उघडलं असतं ना तर या नवीन फोनच्या ऐवजी दोन कानाखाली खाऊन मला ह्या घराच्या बाहेर निघालं असतं. तोपर्यंत मुक्ताला सुद्धा सागरने पाच मिनिटं घरी या असं म्हणून घरी बोलवलं असतं. मुक्ता ज्या वेळेला घरी येते त्यावेळेला सगळा आता हॉलमध्ये पूर्णपणे डेकोरेशन केलेलं असतं आणि welcome back Mukta असा बोर्ड लावलेला असतो. त्यावेळेला लाईट्स पण ऑफ असतात आणि त्याच वेळेला लाईट्स येतात आणि सागर म्हणतो, welcome back Mukta. तितक्यात स्वाती आणि इंद्रा दोघी जणी बाहेर येतात. इंद्रा म्हणते, बरं झालं स्वाती, किती वेळ लाईट गेली होती, लाईट आली ते बरं झालं. आणि तितक्यात कार्तिक बॅग घेऊन बाहेर पडतो आणि इंद्राची नजर आता इकडे मुक्ताकडे जाते. ही ही इथे कमाला आली, हिला इथे कशाला बोलवलंयस, पहिले हिला इथून पाठवून दे. यावरती आता मात्र स्वाती म्हणते, भाई तू या बाईला परत आणणार असस ना तर मी आणि कार्तिक हे घर सोडून चाललेलो आहे. तुला जर का आमच्यावरती विश्वासच नाहीये, याच बाईवरती विश्वास आहे तर आम्ही इकडे थांबणार नाही. कार्तिक चल. कार्तिक काय लगेच तयारच असतो, त्याला साधारण संशय आलेलाच असतो की याने मुक्ताला बोलवले म्हणजे काहीतरी इकडे गुपित आहे, मला इथून निघायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती मुक्ता म्हणते, स्वातीताई प्लीज, म्हणजे मी इथे राहायला काही आलेलं नाहीये, मला सागरने पाच मिनिटं येऊन जा असं म्हटलंय म्हणून मी इथे आले आणि मी इथे राहणार नाहीये, मी चालले, तुम्ही इथून जाऊ नका बरं. असं म्हणत मुक्ता तिकडून जाणार तर सागर म्हणतो, एक मिनिट थांबा, मला तुमच्याशी सगळ्यांशी खूप महत्वाचं काहीतरी बोलायचं आहे.
त्यावरती कार्तिक म्हणतो पण मी निघतो, मला काम आहे ना ते अलिबागचं म्हटलेलं ते. असं म्हणत कार्तिक जायला निघतो. सागर म्हणतो कार्तिकराव एवढी कसली घाई आहे, बसा, पाच मिनिटाची मी सगळ्यांना एक फिल्म दाखवणार आहे. त्या पाच मिनिटाच्या फिल्ममध्ये सगळ्यांना सगळं कळेल आणि त्यानंतर तुम्हाला कुठे जायचं आहे ना ते जा. कार्तिक म्हणतो नको नको. सागर म्हणतो असं कसं, पाच मिनिटाच्या फिल्मने काही होत नाहीये, बसा बरं तुम्ही इकडे. असं म्हणत सगळ्यांना तो आता तोच सीन दाखवतो ज्या सीनमध्ये आता कार्तिकने आरतीला टेरेसवरती नेऊन सगळ्या गोष्टी बोललेल्या असतात. आता हे चित्र पाहताना कोळी परिवार हादरतो, सगळं जसंच्या तसं चालू असतं. त्यावरती आरती सांगत असते किती नराधम आहेस तू, म्हणजे तू सागर सरांना असं सांगितलंस की पंधरा लाख रुपये मी तुझ्याकडून ब्लॅकमेल करून मागते, मी कधी रे पैसे मागितले तुझ्याकडे? माझी आई आजारी होती म्हणून तू मला म्हटलास की तुझ्या आईच्या आजारपणासाठी पैसे देईन आणि पैसे दिले नाहीस, तू मला अडकवलंस आणि त्याचबरोबर माझ्यावरती वाईट नजर ठेवलीस, तू मुक्ता मॅडमवरती पण वाईट नजर ठेवलीस, त्या इतक्या चांगल्या आहेत तरी सुद्धा तू मला त्यांना जेलमध्ये जायला सांगितलंस, मला ब्लॅकमेल केलंस आणि म्हटलास की त्यांच्या विरुद्ध कंप्लेंट कर. इतका कसा रे कोणी नीच असू शकतो? माझं आयुष्य तर बर्बाद केलंस पण मुक्ता मॅडमचं पण आयुष्य बर्बाद करतोय, सागर सरांना तू फसवतोयस. असं म्हणत त्याच्या पापाचे पाढे आरती वाचत असते आणि हे सगळं सगळ्यांच्या समोर येतं. त्यावेळेला कार्तिक म्हणतो मम्मी मम्मी हे सगळं खोटं आहे, म्हणजे ही सगळी सागर मुक्ताची चाल आहे. म्हणजे इतकं होऊन सुद्धा तो आता सागर मुक्ताने मला अडकवण्यासाठी हे सगळं केलंय हे सगळ्यांच्या समोर सांगून तिकडून पळून जाण्याचा प्रयत्न करत असतानाच तिकडे आरती येते. आरती येते आणि ती आता मुक्ताच्या समोर येऊन उभी राहते. मॅडम खरंच मला माफ करा, म्हणजे यांनी ना माझ्या आईला मारण्याची धमकी दिली होती, मग माझ्याकडे कोणताही पर्याय उरला नव्हता हो हे सगळं करण्याशिवाय, म्हणून मला हे सगळं करायला लागलं. मॅडम मला माफ करा, खरंच हा एकदम नराधम आहे, यांनी माझ्यावर वाईट नजर टाकली, माझ्या आईच्या उपचारासाठी पैसे दिले सांगितले आणि हे सगळं केलं आणि याच्या सांगण्यावरून मी तुम्हाला अडकवलं, खरंच मला तुम्ही माफ करा. असं म्हणत ती आता मुक्ताचा हात हातात घेते. मग सागरने जे सगळं केलेलं आहे ते आपल्याला दाखवलं जातं. म्हणजे आता आरती घाबरून ज्या वेळेला सागरला म्हणते की कार्तिक खूप वाईट माणूस आहे पण मी ह्यात पडणार नाही, माझ्या आईच्या जीवाचा प्रश्न आहे, आणि ती जेव्हा निघत असते सागर तिच्या मागे मागे जातो, तिचा हात धरतो आणि प्लीज प्लीज एकदा तरी विचार करा, तुमच्या खरं बोलण्यामुळे मुक्ताला न्याय मिळणार आहे, त्या मुक्ताला न्याय मिळेल ज्या मुक्ताने तुम्हाला कुणीही कामावर ठेवत नव्हतं तेव्हा तुम्हाला कामावर ठेवलं होतं, तुमच्या बाजूने ठामपणे उभ्या राहिल्या होत्या, आणि अशा मुक्तावरती जर का अन्याय होतोय तर तुला चालेल का? तुझ्या एका शब्दामुळे जर का तिच्यावरील अन्याय दूर होत असेल, तिला न्याय मिळत असेल तर आपण हे करायला नको का? प्लीज एकदा विचार कर आणि तुझ्या आईला काही होणार नाही याची गॅरंटी मी देतोय. कार्तिक सारख्या नराधमाला शिक्षाही व्हायला पाहिजे की नाही? असं म्हणत त्याने आता आरतीला कन्व्हिन्स करत आपला प्लॅन सांगितलेला असतो. मग प्लॅन प्रमाणे आरती आता बरोबर अचूक प्लॅन वठवत इकडे कार्तिकला भेटायला सोसायटीमध्ये येते. कार्तिकला सोसायटीमध्ये भेटायला आल्यावरती कार्तिक पॅनिक होतो. पॅनिक झालेला कार्तिक तिला आता टेरेसवरती घेऊन येतो आणि सगळं सगळं तिला बोलतो, तू काळजी करू नकोस, तुझ्या आईच्या उपचारासाठी मी तुला पैसे देईन, तू बिलकुल काळजी करू नकोस, आपण तुझ्या आईचा उपचार करू, फक्त तू काही माझ्याबद्दल वावगं बाहेर बोलू नकोस, सगळं चांगलंच बोल. असं म्हणत तो आता सांगत असतो, हे जर केलं नाहीस तर तुला मी ना ह्या टेरेसवरून ढकलून देईन, बोल बोल करशील ना? असं म्हणत तो आता आरतीला ब्लॅकमेल करत असतो आणि सागरने या सगळ्याचा पहिल्यापासून शेवटपर्यंत व्हिडिओ बनवलेला असतो आणि ते सगळं आता सागरला आठवत असतं आणि आरती हे सगळं मुक्तासमोर कोळी परिवाराला सुद्धा सांगत असते. फायनली आता सगळ्यांच्या समोर सत्य आलेलं असतं. मग काय करायचं? कार्तिक आता गडबडतो आणि तो म्हणतो हे सगळं खोटं आहे. यावरती इकडे आता सागर म्हणतो खोटं आहे, मग हे आता आरती सांगते ते काय आहे? त्यावरती स्वातीच्या डोळ्यात टचकन पाणी येतं. मुक्ता पण चिडते. त्यावरती सागर म्हणतो देव जरी येऊन मला सांगितलं असतं ना की मुक्ता असं वागते तरी मी विश्वास ठेवणार नाही. माझा मुक्तावरती शंभर टक्के विश्वास होता, पण पण मी वाट पाहत होतो ती पुराव्यांची. पुराव्याशिवाय मला मुक्ताला निर्दोष सिद्ध करता येणार नव्हतं आणि म्हणून मी गप्प बसलेलो होतो. एक गोष्ट लक्षात ठेव, माझा मुक्तावरती नेहमीच विश्वास होता. मग मात्र कार्तिक विचार करतो आता काहीही झालं तरी इथे थांबण्यात काही अर्थ नाहीये, मला पळायलाच पाहिजे. आणि तो पळणार तितक्यात जाऊन सागर त्याला पकडतो. नुसताच पकडत नाही, नालायक माणसा, तुझी हिंमत कशी झाली रे माझ्या बायकोला हात लावायची? असं म्हणत एक एक करत एक एक करत त्याला आता फटाफट फटाफट फटके देत असतो. पहिला फटका देतो आणि तो म्हणतो हा फटका माझ्या बायकोला घाणेरडा स्पर्श केल्यासाठी. दुसरा फटका देत तो म्हणतो हा फटका माझ्या बहिणीचा विश्वासघात केल्यासाठी. आणि तिसरा एक जोरदार फटका देत तो सांगतो हा फटका आहे ना माझं घर मोडण्याची जरूरत केल्यासाठी. माझ्या बायकोबद्दल घाण बोलून तू आमचं घर बर्बाद करायला आलास, आमचं घर तोडायला आलास यासाठी. असं म्हणत सागर अगदी जोराजोरात जोराजोरात लाथा बुक्क्यांनी कार्तिकची अगदी धुलाई करत असतो आणि मुक्तावरती हात टाकल्याचा त्याला इतका राग आलेला असतो, आपल्या बहिणीला फसवण्याचा राग आलेला असतो. आणि तो म्हणतो तुला काय वाटलं, तुझ्यासारख्या फालतू माणसावरती मी विश्वास ठेवेन का? ती सावनी नाहीये, ती मुक्ता आहे, मुक्ता, ती माझी बायको आहे. माझा स्वतःपेक्षा जास्त विश्वास त्यांच्यावरती आहे. लक्षात ठेव, मला देव जरी खाली येऊन सांगितलं असतं ना की मुक्ता हे असं करते तरी सुद्धा तरी सुद्धा मी विश्वास नसता ठेवला. मला देवापेक्षा जास्त मुक्तावरती विश्वास आहे. आणि असं म्हणत तो आता मुक्ताच्या पायाशी कार्तिकला टाकतो. कार्तिक मुक्ताचे पाय धरतो आणि सागर म्हणतो तू तू जो केलंयस ना त्या गुन्ह्याची तुला शिक्षा मी देणार आहे. माझ्या बायकोचा हा जो असा अपमान केलास ना त्याची शिक्षा मी तुला मी देणार आहे. असं म्हणत आता मात्र सागरने कार्तिकला बेदम मार दिलेला असतो आणि हा सगळा काय आवाज चाललाय म्हणून पुरुषोत्तम आणि माधवी तिकडे येतात आणि काय चाललंय हे सगळं. यावरती सागर म्हणतो, बापू बापू यांनी हे सगळं केलेलं आहे आणि खरं सांगू का तर बाबा हा न हा नराधम आहे, याने मुक्ताला फसवलंय, मुक्तावरती खोटे आरोप केले, पण खरं तर यानेच यानेच मुक्तावरती हात टाकला होता, हे मी पुराव्यानिशी सिद्ध केलेलं आहे. असं म्हणत आता सागर घडलेला प्रकार पुरुषोत्तम आणि माधवी यांना सांगतो आणि यांनी कशा प्रकारे मुक्तावरती हात टाकला हे सांगतो. मग मात्र बापू आणि पुरुषोत्तम सगळेच चिडतात, पुरुषोत्तम खूप चिडतात आणि आता कार्तिकची कॉलर पकडतात. खबरदार खबरदार माझ्या मुलीकडे वाईट नजरेने पाहिलं असतं नराधमा, मी माझ्या मुलीला फुलासारखं जपलं, तुझी हिंमत कशी झाली रे तिच्यावरती वाईट नजर टाकायची. असं म्हणत पुरुषोत्तम आता कार्तिकला बेदम मारहाण करतो. सागर म्हणतो, थांबा बाबा थांबा, मी पोलिसांना बोलवलंय, तुम्ही तुमचे हात घाण करू नका, या माणसाने आपल्या मुक्तावरती घाणेरडे आरोप केलेत, पोलिसांना मी बोलवलेलं आहे. आणि आता बापू म्हणतात, जावई म्हणायला मला लाज वाटते, लाज, जावयाच्या नावाला काळीमा फासलात तुम्ही. तितक्यात पोलीस येतात आणि सागर सांगतो, घ्या मुक्तावरती अतिप्रसंग करण्यासाठी, आरतीला फसवण्यासाठी, पंधरा लाखाची मला चुना लावण्यासाठी मी ह्याला जेलमध्ये पाठवतोय. पण कार्तिक म्हणत असतो, नाही नाही मी खरंच काही नाही केलेलं आहे, म्हणजे हे मुक्ता आणि सागर आहेत ना, हे दोघं जण मला अडकवण्याचा प्रयत्न करताय, मी खरंच निर्दोष आहे, मी खरंच निर्दोष आहे, असं म्हणत तो आता आपलीच बाजू सगळ्यांच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करत असतो. सागर म्हणतो, पुरावे दाखवलेत मी इन्स्पेक्टर साहेबांना आधीच, त्यामुळे तुझं काही काही चालणार नाही. तोपर्यंत इंद्रा आणि स्वाती येतात आणि नका नका माझा जावई देव माणूस आहे, त्याला नका घेऊन जाऊ. यावरती सागर म्हणतो, आई काय चाललंय तुझं. यावरती इकडे आता लगेचच इंद्रा म्हणते, सागऱ्या अरे ऐक ना, घरातल्या गोष्टी घरातच मिटवूया. यावरती आता मात्र सागर म्हणतो, नाही आई, या नराधमाला शिक्षा ही झालीच पाहिजे, घरातल्या गोष्टी घरात नाही मिटणार. स्वाती आणि आता इंद्रा दोघी जणी कार्तिकला वाचवण्याचा प्रयत्न करत असतात आणि घरातल्या गोष्टी आपण घरातच मिटवूया असं म्हटल्यावरती सागर मात्र काही ऐकायला तयार नसतो. सागर म्हणतो, नाही, या नराधमाला मी जेलमध्ये पाठवणार आहे, कारण याने आज जे कृत्य केले ना त्याला कधी कधी माफी मिळणार नाही. असं म्हणत फायनली फायनली आता मात्र कार्तिकची रवानगी जेलमध्ये झालेली असते. स्वाती इंद्रा कितीही बोलत असल्या तरी सुद्धा त्यांचं कुणी काही ऐकत नाही आणि इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, तुम्ही काळजी करू नका, याचा अचूक बंदोबस्त करतो. इंद्रा हातापाया पडत असते, प्लीज प्लीज यांना घेऊन जाऊ नका. पण सागर आपल्या मतावरती ठाम असतो आणि तो म्हणतो, नाही, या नराधमाला घेऊन जा. फायनली कार्तिकला घेऊन जात असतात आणि आता इकडे इकडे लगेच माधवी सागरला जाब विचारते, म्हणजे सागरराव तुम्हाला सगळं माहिती होतं ना, तुम्हाला जर त्या दिवशी सगळं माहिती होतं मग जेव्हा सगळेजण मुक्तावरती घाणेरडे आरोप करत होते त्यावेळेला त्यावेळेला तुम्ही गप्प का बसलात, त्यावेळेला का नाही तोंड उघडून बोललात, त्यावेळेला तुम्ही का माझ्या मुक्तावरचा अत्याचार सहन केलात, मला उत्तर द्या, त्यावेळेला तुम्ही मुक्ताची साथ का नाही दिलीत. यावरती सागर म्हणतो, माफ करा मला, मला तेव्हा सुद्धा मुक्तावरती पूर्णपणे विश्वास होता, पण माझ्याकडे कोणताही पुरावा नव्हता. बाबा मी खरंच सांगतोय, माझ्याकडे पुरावा नसल्यामुळे मी ह्याच्यामध्ये काहीच करू शकलो नाही आणि मी पुरावा शोधत होतो.
पुरावा हवा होता आणि तो पुरावा मिळाल्यावरती सगळ्यांच्या समोर मला मुक्ताला निर्दोष सिद्ध करायचं होतं आणि त्याचसाठी मी या क्षणाची वाट पाहत होतो असं म्हणत सागर आपली बाजू माधवी आणि पुरुषोत्तम या दोघांना समजावून सांगतो. नंतर तो मुक्ताकडे येतो. खरंच मला माफ करा, माझा तुमच्यावरती पहिल्यापासून विश्वास होता, माझा माझ्यापेक्षा जास्त विश्वास तुमच्यावरती आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे देव जरी येऊन मला म्हटला ना की मुक्ता चुकीचं वागते तरी पण मी विश्वास ठेवणार नाही आणि तुम्ही खरंच चुकीचं काहीही वागत नाही आहात याच्यावरती माझा विश्वास आहे. फक्त पुराव्याची मी वाट पाहत होतो म्हणून त्यावेळेला मी तुमची साथ दिली नाही. सागर त्याचा आता हाताने मुक्ताची माफी मागत असताना मुक्ता त्याचे हात धरते आणि खरंच सागर तुम्हाला माफी मागण्याची काहीच गरज नाहीये, आज तुम्ही स्वतःला सिद्ध केलेलं आहे असं म्हणत मुक्ता सागरचा हात आपल्या हातात घेते. आणि इकडे बापू सांगतात माझा सुनबाईवरती पहिल्यापासून विश्वास होता, पहिल्यापासून मला कार्तिकवरती डाऊट होता, पण या मूर्ख माणसाने आपल्याला ते मोबाईलमधले मेसेज दाखवले आणि त्यामुळे त्यामुळे आपण काही बोलू शकलो नाही. सागर म्हणतो बापू तेच सांगतोय, त्याने ना मुक्ताच्या अपरोक्ष ते मेसेज केले होते, इतका तो हलकट होता असं म्हणत आता मात्र सागर बॅग आणतो आणि ती बॅग मुक्ताच्या हवाली करतो. मुक्ताकडे आनंदाने पाहतो. मुक्ता ती बॅग घेते, सागरकडे एक स्माईल करते आणि तो मुक्ताचा हात हातात घेतो आणि तिला आश्वासन देतो, यापुढे कोणताही कितीही प्रसंग आला तरी मी तुमची साथ सोडणार नाही. हेच त्या स्पर्शामध्ये असतं जे मुक्ताला जाणवतं आणि आता मुक्ता खूप भावूक होते. बापू सुद्धा पुरुषोत्तमची माफी मागतात, माफ करा, म्हणजे आमच्या जावयामुळे हे सगळं घडलं ना, खरंच आम्हाला माफ करा. पुरुषोत्तम म्हणतो बापू तुम्ही का माफी मागताय, तुमची यात काही चुकी नाहीये, माझा तुमच्यावरती बिलकुल राग नाहीये असं म्हणत आता पुरुषोत्तम मोठ्या मनाने बापूंना माफ करतो आणि इतकंच करून पुरुषोत्तम थांबत नाही तर तो सागरकडे येतो आणि त्याचा हात जोडून माफी मागतो, खरंच माफ करा, म्हणजे मी तुमच्यावरती विश्वास ठेवायला कमी पडलो, मला त्याच वेळेला समजायला हवं होतं की माझ्या मुक्ताच्या पाठीशी तुम्ही ठामपणे नवरा म्हणून उभे राहणार आहात. यावरती सागर म्हणतो तुम्ही काळजी करू नका, मी मुक्ताच्या पाठीशी नेहमीच उभा असणार आहे, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार आहे, नवऱ्याचं कर्तव्य मी नेहमीच पार पाडणार आहे. पुरुषोत्तम म्हणतो खरंच thank you, म्हणजे माझ्या मनामध्ये ही शंका आली ती तुम्ही खोटी केलीत ना की तुम्ही माझ्या मुक्ताची साथ द्याल की नाही, यासाठी खूप thank you. आता मला खरंच विश्वास बसलाय की माझ्या मुक्तासाठी तुमच्यापेक्षा चांगला नवरा असूच शकत नाही. इकडे स्वातीला खूप वाईट वाटतं, स्वाती आपल्या रूममध्ये निघून जाते. पुरुषोत्तम म्हणतो म्हणजे झाल्या त्या गोष्टीमध्ये एकच गोष्ट वाईट झाली ते म्हणजे या स्वातीताई आणि त्यांची मुलगी यांचा काहीही दोष नसताना त्यांना या सिच्युएशनमध्ये त्या नालायक माणसाने अडकवलं. यावरती सागर म्हणतो बापू तुम्ही नका टेन्शन घेऊ, होईल सगळं ठीक असं म्हणत सागर आता या सगळ्यात पण पुरुषोत्तम माधवी यांना आधार देत असतो.
तितक्यात तिथे आरती येते आणि मुक्ता मॅडम मला माफ करा, तुमची काहीही चूक नसताना मी तुम्हाला या सगळ्यामध्ये अडकवलं, पण माझ्याकडे कोणताही पर्याय नव्हता हो. तुम्ही माझी इतकी मदत केलीत आणि मी मी तुमच्या विरुद्ध जाऊन तिकडे कंप्लेंट केली, किती चुकीची वागले मी. यावरती मुक्ता म्हणते, हे बघ तू नको माफी मागूस, कारण ज्या वेळेला आपल्या फॅमिलीचा प्रश्न येतो ना तर कुणीही असंच वागतं, त्यामुळे तू स्वतःला दोष देऊ नकोस, यात तुझा काही दोष नाहीये, खरंच तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, फॅमिली जवळ आलं म्हणून तू अशी वागलीस, नाही तर तू अशी वागली नसतेस. यावरती आरती म्हणते, हो पण त्यामुळे तुम्हाला किती त्रास झाला. मुक्ता म्हणते, जाऊ दे, आता सगळं आलंय ना समोर, तू स्वतःला बिलकुल गिल्टी वाटून घेऊ नकोस असं म्हणत ती आरतीला समजवत असते आणि सागर तिच्याकडे पाहत असतो, किती मोठं मन आहे यांचं. इकडे तोपर्यंत सई सांगत असते, मुक्ताई आपण कधी जायचंय पप्पाच्या घरी, चल ना आपण पप्पाच्या घरी जाऊया. मुक्ता म्हणते, नाही सई बाळा, आपल्याला अजून तिकडे जाता येणार नाही. सागर म्हणतो, का? आत्ताच्या आत्ता चला, मी तुम्हाला न्यायला आलोय. मुक्ता म्हणते, नको, मला माहितीये तुमचा माझ्यावरती विश्वास आहे, पण अजूनही स्वातीताई आणि मम्मी या दोघींनी मला माफ नाही केलेलं आहे, त्या दोघींनी माफ न केल्यामुळे मी तिकडे नाही येऊ शकत. तितक्यात स्वाती येते आणि म्हणते, मुक्ता मला माफ कर, तू वाईट काळामध्ये माझी साथ दिलीस, पण मी मी तुझी साथ सोडली, खरंच मला माफ कर असं म्हणत स्वाती आता मुक्ताची हात जोडून माफी मागते. इतकंच नाही तर इंद्रा पण येते आणि माधवीताई खरंच माफ करा आणि तुमच्या मुलीला माझ्या घरी परत पाठवा, आम्ही चुकलो, तुमच्या मुलीवरती विश्वास ठेवायला आम्ही चुकलो, खरंच आम्हाला माफ करा असं म्हणत आता इंद्रा माधवीच्या हातापाया पडते आणि मुक्ताला काहीही करून आमच्या घरी पाठवा असं सांगत असते. माधवी पण चिडलेली असते, आत्ता आत्ता माझ्या मुक्ताला घरी न्यायला आलात का, त्यावेळेला काय झालं होतं? माधवी पण ताठ्यामध्ये येते, पण सागर मात्र कन्व्हिन्स करत असतो मुक्ताला की चला आपल्या घरी, आपलं घर तुमची वाट पाहतंय. आता स्वाती, इंद्रा आणि सागर यांच्या विनंतीला मान देऊन मुक्ता आता कोळी कुटुंबामध्ये धूमधडाक्यामध्ये प्रवेश करणार आहे.